बेलापूर–परळी रेल्वे मार्गाच्या स्थगितीविरोधात आजपासून आमरण उपोषण सुरू. शेवगाव, दिनांक नऊ. गेल्या तब्बल एकशे चार वर्षापासून प्रलंबित असलेल्या बेलापूर श्रीरामपूर परळी रेल्वे मार्गास दिलेल्या स्थगितीविरोधात आज सोमवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून कुकाणा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथील ग्रामपंचायत स्टेजवर आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. या उपोषणात रेल्वे कृती समितीचे पदाधिकारी व नागरिक सहभागी झाले असून तीव्र आंदोलन छेडण्यात आले आहे. या रेल्वे मार्गाचे सर्वेक्षण पूर्ण होऊन त्याचा अहवाल जून दोन हजार बावीस मध्ये केंद्रीय रेल्वे बोर्डाकडे सादर करण्यात आला आहे. मात्र रिटर्न ऑन रेशो कमी असल्याचे कारण पुढे करत दोन हजार बावीस पासून या प्रकल्पास स्थगिती देण्यात आली आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील इतर अनेक रेल्वे प्रकल्पांचा आर ओ आर अधिक तोट्यात असतानाही त्यांना मंजुरी देण्यात आली असून त्याची कामे सध्या प्रगतीपथावर आहेत. अहमदनगर बीड परळी, बारामती लोणंद फलटण आणि सोलापूर तुळजापूर उस्मानाबाद या रेल्वे मार्गांना मंजुरी देण्यात आलेली असताना बेलापूर–परळी रेल्वे मार्गाचा R O R minus two point fifty five आहे. महाराष्ट्र शासनाने पन्नास टक्के खर्च उचलण्याची तयारी दर्शविल्यास हा आर ओ आर मायनस शून्य पॉईंट सत्याऐंशी इतका अत्यंत कमी होत असल्याचे आंदोलनकर्त्यांनी निदर्शनास आणून दिले आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाने मार्च दोन हजार एकोणावीस मध्ये केंद्रीय रेल्वे बोर्डास लेखी पत्र दिले होते. तसेच तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सहा डिसेंबर दोन हजार सतरा रोजी या रेल्वे मार्गासाठी केंद्र सरकारकडे शिफारस करण्याचे लेखी आश्वासन दिले होते. मात्र गेल्या आठ वर्षात त्याची अंमलबजावणी झाली नसल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या स्तरावरूनही हा रेल्वे मार्ग जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवण्यात येत असल्याचा आरोप करत या मार्गावरील नागरिकांमध्ये तीव्र असंतोष पसरल्याचे सांगण्यात आले. याच पार्श्वभूमीवर आजपासून आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारण्यात आला आहे. उपोषण काळात उपोषणकर्त्यांच्या जीवितास किंवा आरोग्यास काही अनुचित प्रकार घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व केंद्रीय रेल्वे मंत्री यांची राहील, अशी स्पष्ट भूमिका आंदोलनकर्त्यांनी मांडली आहे. मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील लाखो नागरिकांच्या सामाजिक व आर्थिक विकासासाठी हा रेल्वे मार्ग अत्यंत महत्त्वाचा असून केंद्र सरकारने याबाबत तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा, अशी जोरदार मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
एकोणीसशे बावीस ची मंजुरी असलेला बेलापूर–परळी रेल्वे मार्ग आज एकशे चार वर्ष झाले तरी प्रलंबित आहे, मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. आज आम्ही या रेल्वे मार्गाला मंजुरी मिळावी, केंद्राची मंजुरी मिळावी यासाठी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. गेल्या दोन हजार सतरा मध्ये आम्ही या रेल्वे मार्गासाठी सोलापूर येथे उपोषण केलं होतं. त्यानंतर कुकाणा येथे सात दिवसाचं उपोषण केलं होतं.
त्यानंतर डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये पाच दिवसाचं उपोषण केलं होतं. ऑगस्ट दोन हजार अठरा मध्ये आम्ही मंत्रालय मुंबई येथे आत्मदहन करण्याचाही प्रयत्न केला होता. या सर्व घडामोडी आणि आंदोलन होत असताना त्यावेळेसचे तत्कालीन नेवाशेचे आमदार बाळासाहेब मुरकुटे पाटील यांनी या रेल्वे मार्गाचे पन्नास टक्के सहभागाचे पत्र राज्य सरकारकडून तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडून घेतलेलं आहे. सदर पत्र रेल्वे बोर्डाला दिलेलं आहे. दोन हजार बावीस साली या मार्गाचं सर्वेक्षण पूर्ण होऊन सर्वेक्षण अहवाल मंजुरीसाठी पाठवलेला आहे. परंतु केंद्रीय रेल्वे मंत्री यांची भूमिका या रेल्वे मार्गासाठी विरोधातली दिसते. तीन वर्षापासून याला प्रलंबित ठेवलं आहे. हा रेल्वे मार्ग याला आर ओ आरचं कारण दिलंय. आर ओ आर जर दोन पॉईंट पंचावन्न केंद्र शासनाच्या हिशोबाने आहे, राज्य शासनाने सहभाग घेतला तर पॉईंट शून्य पॉईंट सत्याऐंशी टक्के इतकाच तो तोट्यात आहे. परंतु नगर बीड परळी हा पाच पॉईंट शून्य चार टक्के तोट्यात आहे. बारामती लोणंद फलटण हा तीन पॉईंट बावीस पर्सेंट आहे. सोलापूर तुळजापूर धाराशिव हा चार पॉईंट पस्तीस इतका डबल तोट्यात असताना देखील या रेल्वे मार्गांना मंजुरी दिली जाते आणि आमचा रेल्वे मार्ग जाणीवपूर्वक रखडवला जातो. मग जनतेच्या पैशाचं जर मूल्यमापन केलं तर मग जनतेच्या पैशाचं आम्हालाही त्याचा अधिकार आहे, आमच्याही भागात ती रेल्वे झाली पाहिजे. तुम्ही जर याच्यापेक्षा जास्त तोट्यातले रेल्वे मार्ग करीत असाल तर मग बेलापूर परळीवर अन्याय का? मग जर तुम्हाला जनतेच्या पैशातून पुढाऱ्यांची जर स्वप्न पूर्ण करायचे असेल तर हा आमच्यावर होत असलेला अन्याय आम्ही सहन करणार नाही. या विरोधात आमचा लढा सुरू राहील.